अ, देशामध्ये इतर देशांना साधण्यासाठी एक शिष्टमंडळाची स्थापना केलेली आहे. यामध्ये विरोधी पक्षाच्या अ, खासदारांचा सुद्धा समावेश आहे, परंतु आपल्या पक्षातही कोणत्याही खासदाराचा.
एक असं आहे की देश ज्या वेळेला शेजारच्या राज्याशी, राष्ट्राशी किंवा इतर ठिकाणी युद्ध होत असतं आणि त्या युद्धानंतरची परिस्थिती काबूत आणण्याच्यामध्ये ज्या वेळेला सरकारला यश मिळत असतं त्यावेळेला सुद्धा भारत सरकारने वेळोवेळी सर्व पक्षांना त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. काल जे काही शिष्टमंडळाची खासदारांची नियुक्ती आज भारत सरकारने केले ती लोकसभेतल्या संख्याबळानुसार त्या ठिकाणी केलेली आहे. मग लोकसभेतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संख्याबळ एक आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्यामध्ये समावेश नाही. पण समावेश नाही याचा अर्थ आम्ही काय वेगळे आहोत किंवा काहीतरी डावललं आहे असं बिलकुल असंच काही कारण नाही. ज्या वेळेला सरकारच्या वतीने अशा संवेदनाशील प्रश्नाच्या वरती एक समिती नेमली जात असते त्यावेळेला संख्याबळ विचारात घेतलं जात असतं, यापेक्षा त्याच्यामध्ये काही नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एन डी एमधला घटक आहे, काल होता, आज आहे, उद्याच्या भविष्यामध्ये राहील. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत, अमितभाईंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत, स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचारधारेवरती काम करणारा आमचा पक्ष आहे. आमचं सरकारचं पाठबळ हे पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अबाधित राहणार आहे.
Video reporter Dhamshil Sawant, K T V News, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.